LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सर्वांना नमस्कार. आता 2च दिवसामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन होणार आहे, 2 दिवसामध्ये 7 तारखेला. आणि त्या निमित्तानं प्रचार दौरे जे सुरू आहेत त्यातला आज मुख्य दिवस म्हणजे आज तानंग गावामध्ये सभा चालू आहे प्रचाराची. आणि त्या निमित्तानं व्यासपीठावर सर्वच या ठिकाणी मान्यवर आमच्या आग्रहाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या तानंगगावचे माजी सरपंच आणि एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आदरणीय शिवाजी अण्णा पाटील, आम्ही त्यांना सर्वजण वासवांना वासवांना म्हणतो गावी, ते या ठिकाणी आज उपस्थित आहेत. राजेंद्र माळेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सोनीगणातून पंचायत समिती लढवत आहेत. त्याचबरोबर योगेंद्र थोरात दादा या ठिकाणी आहेत, ते माजी नगरसेवक आहेत. आता सुद्धा ते नगरसेवकच झाले असते, पण समोर जो उमेदवार होता त्यांना पैशाचा एवढा वापर केला की त्याच्या पुढे विकास कामं सुद्धा हरली. पण नक्कीच दादा तुमच्यासाठी नगरसेवकपद वाट बघते, ते लवकरच तुम्हाला मिळतंय. त्याचसोबत भीमराव बेंगलोर साहेब आहेत, बाबासाहेब चौगुले सर आहेत, नानासाहेब भोसले काका आहेत आणि आमचे रामचंद्र काका, सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. मी जास्त काही बोलणार नाही योगेंद्र दादा, कारण थोडस मन कोसळलंय माझं. गाव माझं आहे, मी गावचा आहे. माझ्यासाठी बरेच तरुण मुलं असतील, ज्येष्ठ असतील, वासना सुद्धा आहेत, पोपट राजमाने असतील, सुरेश बापू साहेब असतील, म्हणजे बरेच आहेत, कुंभार साहेब, म्हणजे बरेच लोक आहेत, सगळे इथे बसलेले बऱ्यापैकी सर्वजण. हे सर्वजण तुम्ही म्हणलात तसं गाड्या काढून प्रत्येक गावात फिरतायत आणि आमच्या आशिषला वोट द्या म्हणून सगळेजण वोट मागतायत. माझ्या माता भगिनी या ठिकाणी बसल्यात, त्या सुद्धा हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेण्यासाठी प्रत्येक गावात जात आहेत. हे सगळेजण आपापली कामं करतायत, गाव एक झालंय. कारण